नमस्कार सगळ्यांना, कशा सगळ्यांना का तुमचं चहा नाश्ता वगैरे? आता जेवायचा टायमिंग आहे. तर आमचं झालं आहे स्वयंपाक, सगळं केली आहे मी. वरण फोडणी घालायचं आहे बघा मला अजून. भात झालेला आहे, काही नाश्ता वगैरे झालं आहे, कामं आत्ताच आवरली आणि जायचं आहे. आम्ही आज कुठे चाललो आहे बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण तिकडे काय बाहेर जाताना काय व्हिडिओ करणार नाही. प्रणवी झाली तयार. प्रणवी प्रणवीला जे टी शर्ट आहे रेल नेहमीचा तोच घातला मी. प्रणवीसाठीच जायचं आहे बाहेर. ए नीट बघ, तसे डोळे बे कर नको, डोळे बे कशी फिरवते वेड्यासारखी. आणि हा पण आलाय शाळेतून. तर मी पण आता हे आहेत कपडे त्याच्यावरती जाणार आहे. लय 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 आगाव आहेत दोघांच्या दोघं, एवढे आगाव करतात ना. व्हिडिओ करायला घेतलं किंवा काय करायला घेतलं ना की ह्यांची सुरुवात होते दोघांची बरं का, दिवसभर त्रास. हां, दिवसभर त्रास देतात. आज तर हा लवकर सुटली. फरशी तर बघा, मी आत्ताच दोन मिनिटापूर्वी फरशी पुसले, किती त्या फरशीवर राडा करून ठेवलाय. बापरे बापरे बापरे, तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही पण सगळे एवढे पाय धुवून पण पाय बघ किती उठवलेस, बघ नीट बघ. आणि हा असला ना, हा संभव घरी असला ना तर दिवसभर एवढा राडा करतो ना फरशीचा, म्हणजे ते फरशी असले डाग दिसत ना, फरशी असते स्वच्छ पण फरशी एवढे डाग घाण दिसत ना, बापरे बापरे, काय विचारायचंच नाही, एवढा घाण करतो. तर आज पिल्लूला कपडे आणायला जायचे, कपडे म्हटलं घेऊन यावं. ह्याची शाळेची फी भरायची अजून, शिवजयंतीची ही द्यायची आहे, वर्गणी द्यायची आहे. तर म्हटलं जाऊन ह्याच्या हिचे कपडे आणावे जाऊन, आणि हिला सँडल विंडल काय पाहिजे ते घेऊन यावं. त्यासाठी आता जेवण करते, जेवण झाल्यावर वरण फोडणी देतो आणि जेवण करून मग निघतो. मग काय करायचं, संध्याकाळी परत येणार आहे भाऊ जेवण करायला. त्याच्यासाठी वाटाणे तर आणून त्या दिवशी गेल्या बुधवारी एक किलो वाटाणे आणले होते, नाही सॉरी दीड किलो आणले होते वाटाणे, दीड किलो आणले होते. त्यातले मी दोन तीन वेळा भाजी केली आणि थोडेसे आहेत शिल्लक. तर मी ते संध्याकाळी मटर पनीर करणार आहे त्याचं. हे बघा वाटाणे कसे करून ठेवते, एकदम कडक कडकमध्ये झालेत, तुम्हाला दाखवते. हे बघा कसे छान झाले. आता हे काय असेच ठेवतात ना काही लोक, पूर्ण हे झाले बघा वाटाणे कसं कडक कडक झाले आणि चांगले राहतात बरं का वाटाणे सोलून ठेवले की. असेच जर ठेवले ना तर नाही राहत, पण हे असे ठेवले की राहतात चांगलं बर्फ.
किती कडक आहेत बघ.
मग ते पाणी टाकलं की हे होतात पूर्ण तळतात. पाणी टाकलं की आता पूर्ण बर्फ झालं आहे, पाणी टाकलं की विचारतात. बाहेरून आपण बाहेरून जेव्हा आणतो कधी पण तेव्हा ते लोक तसेच ठेवतात पॅकिंग करून असेच फ्रीजरमध्ये. सोड खाऊ नको तसं ते घसा घुसल.
जानिक सकाळी रात्री पियालायस स्प्राईट, आता नाही, सारखं सारखं थंड पिऊ नको. आता म्हटलं मी थोडंसं थंड, एवढा थंड पितात तरी पण त्यांना पाहिजे. ह्याला पण सँडल घ्यायचे, पण ह्याला काय सँडल घेणार नाही आता,
काय घे घे
पैसेच नाही सँडल घेणार.
घे घे.
नाही, मला थंड अजिबात हे होत नाही. बघा उचकी कशी लागते, थंड तिखट असं सहनच होत नाही. मला पण घ्यायचे होते कपडे, चप्पल नाही, कपडे पण नाहीत, जे आहेत तेच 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 नेहमी नेहमी वापरते. सध्या पैसेच नाहीत, काय करायचं. कारण की आता यात्रा, हुरूस, पंगत झाली, आता इकडं वर्गणी, मुलाची फी फी हे ते बघा, हे पियाले की मला असं होतंय, स्प्राईट पियाले की थंड, जास्त थंड पण सहन होत नाही, जास्त तिखट, जास्त गरम गरम पदार्थ खाल्ला ना की असं मला उचकी लागते. बघा मग कसा त्रास होतो. आणि ह्यानी ह्याने रात्री ही स्प्राईटची अर्धी बाटली प्यायलाय. कुठे तिथं होती होती आता तिने एक फ्रुटी खाल्ला आणि ह्यानी अर्धी स्प्राईट प्यायलाय पूर्ण. मी कुठं आता दोन घोट प्यायला इथे तर नखरे करायला लागले. फुगा फुगी तेवढंच येते. सगळी कामं आवरले वगैरे, म्हटलं आता डाळ वरण फोडणी घालते आणि जाऊन येते पटकन. आता काय करायचं, पैसे पण कमी आहेत आणि कशी खरेदी करायची, काय करायचं. तर चला बाय.